खोटा धनादेश दिल्याप्रकरणी एकास शिक्षा. कवठे महांकाळ. खोटा धनादेश दिल्याप्रकरणी एकास शिक्षा. सविस्तर माहिती अशी की श्री विनायक मनोहर भटकर, राहणार विश्रामबाग, सांगली यांनी श्री दिगंबर किशोर पाटील, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांना सांगली येथील प्लॉटच्या व्यवहाराबाबत रुपये पाच लाखचा चेक दिला होता. सदर चेक न वटल्यानं श्री दिगंबर किशोर पाटील यांनी त्यांच्या विरोधात कवठे महांकाळ कोर्टात चलनक्षम दस्तऐवज कायदा कलम एकशे अडोतीस अन्वये केस दाखल केली होती. सदर केसमध्ये श्री विनायक मनोहर भटकर यांना दोषी धरून एक वर्षाची साध्या कारावासाची शिक्षा दिलेली आहे. तसंच नुकसान भरपाई म्हणून रुपये सात लाख तीस हजार एक महिन्याच्या आत देण्याचा आदेश केलेला आहे. जर एक महिन्याच्या आत रुपये सात लाख तीस हजार न दिल्यास आणखी दोन महिने साधा कारावासाची शिक्षा दिलेली आहे. असा महत्त्वपूर्ण निकाल कवठे महांकाळ येथील न्यायाधीश श्रीमती प्रियांका जय लिगाडे, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, कवठे महांकाळ यांनी दिलाय. श्री दिगंबर किशोर पाटील यांच्या वतीनं ॲडव्होकेट विजयरत्न निवांत आटपाडकर यांनी काम पाहिलं.